शिवीगाळ आणि मारहाण केल्याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या दोघांचा धार दास शस्त्राने वार करून खून केला ही घटना नातेपुते रस रस्त्यावरील महादेव मंदिर जवळ शुक्रवारी दिनांक सतरा सायंकाळी साडेचारच्या सुमारास घडली नारायण विठ्ठल जाधव वय बेचाळीस दुर्योधन नवनाथ निकम वय बावीस दोघे राणार दहीगाव चिकणे वस्ती अशी खून झालेल्यांची नावे संशयित आरोपी फरार झाले आहेत पोलिसांकडून मिळालेली माहितीनुसार शुक्रवारी दुपारी दोन वाजता नातेपुते येथील सत्यजित परमिट रूम येथे मुख्य संशयित अक्षय उर्फ चिवळ्या संजय बोडरे राहणार फोन शिरस व त्याचा साथीदार यांनी नारायण जाधव याला दारूच्या नशेत अरबाच भाषेत चिबीगाळ करत मारहाण केली होती याचा राग मनात धरून जाब विचारण्यासाठी नारायण आणि दुर्योधन निकम यांनी बाळू कुंडलिक जाधव विनोद पोपट गोरे अक्षय बोरे यांच्या गाडीचा पाठलाग करत नातेपुते रस्त्याल व त्याच्या सहा साथीदारांनी दगड मारहाण करत नारायण जाधव व दुर्योधन निकम यांना जखमी केले त्यानंतर अक्षय याने नारायण याच्या छाती खाकेखाली वार केले तसेच दुर्योधन याच्या बरगडीवर धारधार शस्त्राने सपासप वार करत खून केला यामध्ये दोन जण गंभीर जखमी होऊन ते रक्ताच्या थारोळ्यात पडले त्यानंतर अक्षय बोडरे साथीदारासह घटनास्थळावरून फरार झाला दुर्घटनेची माहिती मिळताच नातेपुते पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी महारुद्र परझणे यांनी घटनास्थळी धाव घेतली व जखमींना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केले मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले अकलूज उपविभागीय पोलीस उपाधीक्षक नारायण शेगावकर सोलापूर जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी घटनास्थळी धाव घेतली या घटनेचा तपास नातेपोते पोलीस ठाण्याचे प्रभारी महारुद्र परजणे करत आहेत संशयितांच्या शोधासाठी दोन पथके तयार केली आहेत